जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्ताने पालकमंत्री जयकुमार गोरे आणि मोहिते पाटील यांच्यातील वादाला नव्यानं तोंड फुटलंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रचारात भर सभेत खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी पालकमंत्री गोरे यांना डिवचलं. सोलापूर जिल्ह्यातील जनता स्वाभिमानी आहे, त्यांना डिवचायला जाऊ नका. लोकसभा, विधानसभा आणि नगरपालिका निवडणुकीतही तुमचा सुपडा साफ करू आणि सोलापूरचं पाणी काय असतं हे दाखवून देऊ, असा इशारा मोहिते पाटील यांनी दिलाय. माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या उपस्थितीत शुक्रवारी 24 जानेवारीला मेंढापूर येथे दुग्धेश्वर मंदिरात नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. त्या सभेत बोलताना खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी पालकमंत्री गोरे यांना थेट इशारा दिला. दरम्यान तिजोरीच्या चाव्या ह्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे आहेत, आमचा निधी आता कोण अडवू शकत नाही, अशा शब्दात त्यांनी भाजपा नेत्यांना डिवचलंय. त्यांच्या विधानावरून पुन्हा एकदा राजकीय वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. खासदार मोहिते पाटील म्हणाले की पालकमंत्री जयकुमार गोरे हे सोलापूर जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या खासदार आणि आमदारांना डीपीसीडीचा निधी देताना दुजाभाव करतात. अधिकाऱ्यांचा गैरवापर करून नियम धाब्यावर बसवून जे पराभूत झालेत अशा लोकांना निधीची खिरापत वाटली जाते. या प्रश्नावर आता उच्च न्यायालयात जाऊ. पंढरपूर तालुक्यातील मेंढापूर हे सोलापूर जिल्ह्याचं मध्यवर्ती ठिकाण आहे. या भागात 1000 एकर जमीन उपलब्ध करून विमानतळ उभारण्यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत. येथून कार्गो विमानसेवा सुरू झाली तर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना याचा मोठा फायदा होईल. पंढरपूरकडे येणारे सर्व महामार्ग झालेत, यासाठी विजयसिंह मोहिते पाटील यांच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न केलेत आणि यापुढच्या काळात या भागाचा विकास करण्यासाठी आमचे प्रयत्न सुरू राहणार आहेत, असंही मोहिते पाटील यांनी स्पष्ट केलं. ते म्हणाले की भीमा नदीचं प्रदूषण रोखण्यासाठी केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे पाठपुरावा केलाय. त्यानुसार येत्या 28 ते 30 जानेवारीपासून दिल्ली येथील प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी पुणे ते पंढरपूर दरम्यान सर्वे करून अहवाल तयार करणार आहेत. तो अहवाल केंद्र आणि राज्य सरकारला देणार आहेत. त्यामुळे नदी प्रदूषणाचा प्रश्नही लवकरच मार्गी लागेल.